आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. उंभरे ते दिघावे रस्त्याची दुर्दशा, लोकप्रतिनिधी आणि बांधकाम विभागाच्या दुर्लक्षाबद्दल नागरिकांमध्ये संताप. साक्री तालुक्यातील उंभरे ते दिघावे रस्त्याची अवस्था दिवसेंदिवस अधिकच बिकट होत चालली आहे. या मार्गावर मोठमोठे खड्डे पडल्याने वाहनधारकांचे हाल होत असून रोज अपघाताच्या घटना घडत आहेत. या रस्त्यावरून दैनंदिन वाहतूक मोठ्या प्रमाणात होते. तसेच दिघावे गाव आठवडे बाजारासाठी महत्त्वाचे ठिकाण असल्याने परिसरातील नागरिकांचा या मार्गावरून मोठा वावर असतो. गेल्या अनेक वर्षापासून हा रस्ता सुधारला जाईल अशी आश्वासने दिली जात आहेत, मात्र अद्यापही प्रत्यक्षात कोणतेही ठोस पाऊलं उचललेले नाहीत. निवडणुकीच्या काळात खासदारांपासून पंचायत समिती सदस्यांपर्यंत अनेक लोकप्रतिनिधींनी याच रस्त्यावरून प्रचार फेऱ्या काढल्यात, मात्र त्यावेळी असलेली रस्त्याची दुरावस्था आजही कायम आहे. मागील वर्षी तात्पुरती मलमपट्टी करण्यात आली होती, परंतु अवघ्या दोन महिन्यात ती निघून रस्त्याची स्थिती पुन्हा जैसे थे झाली. लोकप्रतिनिधी आणि सार्वजनिक बांधकाम विभागाने याकडे त्वरित लक्ष देऊन रस्त्याच्या कामास गती द्यावी अशी नागरिकांची मागणी आहे. ठाम मत मराठी न्यूजसाठी अक्षय पान पाटील, साक्री.
बोलू.
हं.
या रस्त्याला आमदार, खासदार, जिल्हा परिषद सदस्य कोणी वाली नाही. आमचे मतं फुकट वाया जातात. आमचे वाहनांना खूप मोठा त्रास आहे. पण आम्ही याच्या पुढे आता लक्षात ठेवू की आम्ही आता काय करायला पाहिजे ते आम्ही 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 ठरवू.
तरी आपा देखील तुम्ही बघू शकता ते रस्त्याचं काम या अवस्थेमध्ये किती वर्षापासून आहे असं?
हां, या कमीत कमी मला आठवत नाही किमान हा रस्ता वीस वर्षापासून वीस वर्षापासून हा रस्ता होत नाही.
वीस वर्षापासून.
होतो तो कुठे दोन किलोमीटर तो खराब होत नाही तोपर्यंत हा खराब होऊन जातो.
बर
इथून तर पिंपळनेरपर्यंत जायला आम्हाला कायमस्वरूपी त्रास आहे. पण आम्ही याच्या पुढे आता आम्ही आमचं काम जो करेल त्याच्याशीच आम्ही संबंध ठेवू, त्याला मतदान करू.
बरोबर. तर आ- तर तुमचं असं म्हणणं आहे की बुवा आमदार खासदार यांनी देखील या रस्त्याची नोंद घेतली नाहीये?
अजिबात नाही, बिलकुल नाही. आम्ही त्यांना त्यांनी आमच्यासमोर नारळ सुद्धा फोडले, उद्घाटन सुद्धा केलं, पण फक्त आमचे मन धरले.
बरोबर बरोबर.
याच्या पलीकडे त्यांनी काहीच केलं नाही.
म्हणजे या रस्त्याचं उद्घाटन देखील त्यांनी केले तरी या रस्त्याचं काम चालू केलं नाही.
हां, बा माणिकराव गावित जेव्हा खासदार होते त्या माणसाने सुद्धा उद्घाटन केलेलं आहे रस्त्याचं.
बरोबर बरोबर
पण तो माणूस आता त्या त्या गोष्टीला किती वर्ष होऊन गेले हे तुम्ही त्यांचा इतिहास बघा.
बरोबर
माणिकराव गावित खासदार होते त्यावेळची गोष्ट ही.
बरोबर.
म्हणजे आमच्या या ग्रामीण भागाला किंवा आमच्या या काटवाला अजिबात किंमत नाही असं आहे.
नाही असं स्पष्टपणे.
आमच्या सगळ्याच गोष्टीपेक्षा आम्ही वंचित आहोत सगळ्याच.
बरोबर.
पण आम्ही आता हुशार होऊन गेलो की आम्ही आता या याच्या पुढे काय करायचं ते आम्ही ठरवू आता.
हा. म्हणजे जो आपला काटवान परिसर आहे तो वंचित आहे बुवा या गोष्टीपासून.
हो, वंचित आहे, सगळ्या गोष्टीपासून वंचित आहे. कर्जापासून वंचित आहे. आम्हाला बुडीत क्षेत्राला काही भेटलं नाही, आम्हाला कुठल्याच गोष्टीमध्ये काही भेटलं नाही.
बरोबर
आणि काही भेटलं असेल तर या माझ्या नावाने मला फोन करा की आम्ही काय काय दिलं त्याला उत्तर मी देईन.
बरोबर.
काय नाव आपण?
जयवंतराव यशवंतराव ऐराव, दिघावे. धन्यवाद.
तर नमस्कार, मी अक्षय पानपाटील. तर गेल्या वीस पंचवीस वर्षापासनं दिघाव तर उमरे या गावाचा रस्ता जो चार किलोमीटर अंतरावरती आहे, तर या रस्त्याचं काम देखील गेल्या वीस पंचवीस वर्षापासून केलं नाही. गावकऱ्यांनी देखील प्रशासनाला वारंवार मागणी केली की या रस्त्याचं काम व्हायला पाहिजे. आमदार खासदार यांना देखील विनंती केली, तरी देखील त्यांनी या रस्त्याची नोंद घेतली नाही. तर काय कारण असू शकतं? तर प्रशा प्रशासनाने काय कारणामुळे हे काम केले नाही, तर याची देखील आम्हाला नोंद हवी. तर
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.